नाशिकमध्ये संजय राऊत यांची घणाघाती पत्रकार परिषद, रॅलीतून दाखवला ट्रेलर, भाजपवर जोरदार हल्लाबोल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटनेते संजय राऊत यांनी आज नाशिकमध्ये पत्रकार परिषद घेत भाजपसह शिंदे गटावर जोरदार हल्ला चढवलाय. आज संध्याकाळी झालेल्या रॅलीकडे लक्ष वेधत त्यांनी सांगितले की ही रॅली म्हणजे उद्याच्या राजकीय वातावरणाचा ट्रेलर आहे. राऊत म्हणाले, काल आम्ही रॅली काढण्याचा निर्णय घेतला. सर्व नेते व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव आम्ही विसरलो आहोत. आता शिवसेना नव्या उभारीने पुढे जाणार आहे. हा पराभव घातपात करून घडवून आणला गेला. त्यांनी स्पष्टपणे भाजपवर टीका करत सांगितले की स्वातंत्र्य लढ्यात भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा काहीही सहभाग नव्हता. आम्ही काँग्रेस सोबत गेलो म्हणून जर कुणाला त्रास होत असेल तर त्यांनी काँग्रेसने मिळवलेलं स्वातंत्र्यच नाकारावं. भाषणाच्या स्वरूपाबाबत माहिती देताना त्यांनी सांगितले की बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी आजही लोक उत्सुक असतात. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हे भाषण सर्वांपर्यंत पोहोचवणार आहोत. सोनिया गांधी चार्जशीट प्रकरणावरून मोदी शहांवर निशाणा. सोनिया गांधी यांच्यावरील चार्जशीटबाबत प्रतिक्रिया देताना राऊत राऊत म्हणाले, मोदी आणि शहा यांच्या पायाखालची वाळू सरकत आहे. भूगर्भात हालचाल सुरू आहे. बावनकुळे यांना टोला. भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्यावर टीका करत राऊत म्हणाले, बावनकुळे यांना निर्णय घेण्याचा अधिकारच नाही. त्यांनी मोदी आणि शहा यांना यावर विचारले आहे का? कोकणातील हत्या प्रकरणावरून संताप. राऊत यांनी कोकणातील काही हत्या प्रकरणे उपस्थित करत प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. रमेश गोवेकर यांची हत्या झाली, त्यांचं अपहरण झालं होतं. अंकुश राणे, श्रीधर नाईक या नेत्यांचीही हत्या झाली होती. प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, जय महाराष्ट्र. आज तुफान गर्दी दिसते. अरे नाशिक म्हटल्यावर गर्दी उसळणारच. नाशिक आणि शिवसेनेचं एक नातं नाही म्हटलं तरी आहेच आणि ते राहणारच. कमळाबाई म्हणजे एक ढोंग आहे, ढोंग. भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात काय, अरे देशात कोणी ओळखत नव्हते तेव्हा आम्ही त्यांना खांदा दिला. सगळा पैशांचा खेळ. आज हिंदुत्वाचे खरे मारेकरी कोणी असतील तर हेच हेच भाजपवाले. हिंदुत्व ही काही तुमची खाजगी मालमत्ता नाही. अरे हिंदू हिंदूंमध्ये भांडणं लावली जात आहे, जातीत पोट जातीत मारामाऱ्या लावून मजा बघताय. पण एक गोष्ट ठासून सांगतो, तुमचे शंभर बाप खाली उतरले तरी शिवसेनेचं अस्तित्व तुम्हाला संपवता येणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.